आज माननीय मुंबई उच्च न्यायालयाने भारताच्या संविधानिक अधिकार आर्टिकल दोनशे सव्वीस ह्या सबबीखाली criminal writ petition public interest litigation Jayashree Patil आणि मी जी दाखल केली होती, प्रदीर्घ सुनावणीनंतर सगळ्या गोष्टींच्या बाबी स्पष्टता पाहून, फॅक्ट पाहून, कायदेशीर तरतुदी पाहून आज बंद जो असतो तो असंविधानिक असतो. बंद करता येत नाही, राजकीय पक्षांना करता येत नाही, संघटनांना करता येत नाही. पूर्णतः तक्रारीमध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं, स्पष्ट तक्रार लक्षात आणून देण्यात आलेली होती. त्याचबरोबर बंदमुळं लहान चिल छोटी जी मुलं बालकं आहेत त्यांच्या शालेय शिक शाळेपासून ते अंगणवाडीमधल्या मिळणाऱ्या खाऊपर्यंत, खाऊपासून ते कष्ट कबाड कष्ट करणाऱ्या दिहाडी मजुरापर्यंत, दिहाडी मजुरापासून ते टॅक्सी ड्रायव्हर भाऊ जो आमचा टॅक्सी चालवतो त्याच्या टॅक्सीचं फोडली जाऊ शकते, या सगळ्या गोष्टींपर्यंत प्रत्येक गोष्टीला अत्यंत सूक्ष्मपणे न्यायालयासमोर ठेवलं आणि माननीय न्यायालयाने भारतीय संविधानाच्या अखत्यारीत आज जो निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाच्या आधारे बंद करता येणार नाही, बंद पुकारणं हे बेकायदेशीर आहे असं म्हणत बंद पुकारणाऱ्या सगळ्या ज्या काही संघटना आहेत त्या संघटनांना नोटीस बजावलेली आहे.
नऊ ऑक्टोबर पर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाला बंदी करण्यास प्रतिबंध केलाय. बीजी देशमुख या प्रकरणाचा सातत्यानं उल्लेख न्यायमूर्तींनी आपल्या आदेशातही केलाय. काय सांगाल?
एक लक्षात घ्या, सन्माननीय मुंबई उच्च न्यायालयाची जी जजमेंट आहे ती जजमेंट मी वाचून दाखवली. पॅरेग्राफ तीस आणि पॅरेग्राफ एकतीस बीजी देशमुखांची प्रिसाइसली म्हणून ओळखली जाणारी ती जजमेंट आहे. त्या जजमेंटवर आम्ही रिलाय केलं. मी वाचून दाखव दाखवताना माननीय उच्च न्यायालयाला प्रत्येक पॅरेग्राफच्या बाबतीमध्ये आम्ही ज्यावेळेस वाचत होतो ते लक्षात येत होतं की ही कशा प्रकारची रचना ह्यापूर्वीच अशा प्रकारच्या बेकायदेशीर बंदच्या बाबतीत आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तरतुदी आहेत. एकशे एकोणपन्नासची नोटीस कधी द्यायची, मग आरोप जर ऐकत नसेल तर अटक कशी करायची, त्याचबरोबर कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टींना पायाबंद करायचा, बंद बेकायदेशीर ठरवल्या गेल्याच्या कारणाने, आणि म्हणून त्या निर्णयाला पुन्हा एकदा अधोरेखित माननीय उच्च न्यायालयाने केलेला आहे. आम्ही जी म्हणजे जजमेंट दिली होती त्या जजमेंटचा आधार आहे.
शरद पवार यांनी आताच अपील केलं
हिंदी में सर, हिंदी में.
सर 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 एक मिनिट, एक मिनिट.
आहे.
शरद पवारांनी पण सर, सर, शरद पवार यांनी आता ट्विट केलंय.
शरद पवार यांनी आता एक स्टेटमेंट जारी केलं आहे की आम्ही उच्च न्यायालयाचा आदर करतो संविधानाचा आणि बंद जो पुकारला होता तो मागे घेण्याचं त्यांनी आवाहन केलंय.
नाही, मला शरद पवारांना प्रतिप्रश्न आहे. शरद पवार, तुम्ही जे ट्विट केलंय, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी, तुम्ही काय ट्विट केलंय की माननीय उच्च न्यायालयाने निकाल दिला म्हणून, म्हणजे तुम्ही बेकायदेशीर बंदचं परत समर्थन करताय आणि म्हणताय त्याच्या पुढे जाऊन की आम्हाला मान्य सर्वोच्च न्यायालयात जायला वेळ मिळाला नाही म्हणून. त्याच्यामुळे हे लबाड गोष्टी आहेत. हे माननीय म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आणि भारतीय संविधानाची शक्ती आहे. आज शरद पवारांना त्याच्या पुढे जाता आलं नाही.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.